नमस्कार मित्रांनो, share market marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. दोन आठवड्यांपूर्वी आपण हा एक व्हिडिओ बनवलेला होता. दररोज ट्रेड मिळतील अशी एक स्विंग ट्रेडिंगची स्ट्रॅटेजी आपण बघितलेली होती. त्यामध्ये आपण ट्वेंटी एस एम ए या इंडिकेटरचा वापर केलेला होता आणि त्यानुसार मॅजिक बँड सेटअप आपण काय असतो नेमका तो बघितलेला होता. तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर बऱ्याच लोकांच्या कॉमेंटमध्ये जे काही अडचणी निर्माण झालेल्या होत्या तर त्या अडचणींबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. जर तुम्ही हा व्हिडिओ अजूनपर्यंत बघितलेला नसेल तर हा व्हिडिओ आपल्या चॅनलच्या पेजवर जाऊन तुम्ही बघू शकता. समजण्यासाठी अगदी सोपा, अगदी बेसिकपासून बनवलेला हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये आपण एक तो सेटअप बघितलेला होता, सेटअपनुसार भरपूर उदाहरणं बघितलेली होती आणि त्याचं scanner आपण बनवून बघितलं होतं. त्या scanner चं नाव होतं magic band setup share market Marathi. Bearish आणि बुलिश असे दोन्ही प्रकारचे scanner आपण याच्यामध्ये बनवून बघितलेले होते. आता हा व्हिडिओ बनवल्यानंतर बऱ्याच जणांनी हे scanner जे आहे ते चेक केलं असेल. चेक केल्यानंतर जे काही स्टॉक्स याच्यामध्ये फिल्टर होऊन येतात तर ते स्टॉक क्लिक केल्यानंतर बऱ्याचदा त्यांना या ठिकाणी सेटअप दिसत नाही असं त्यांचं म्हणणं होतं. सेटअप दिसत नाही म्हणजे काय, तर त्यांना या ठिकाणी ते इंडिकेटर्स जे आहेत ते लावलेले दिसत नाही. तर आता ते इंडिकेटर कसे लावायचे ते आपण या व्हिडिओमध्ये जे आहे ते बघणार आहोत. अगदी सोपा छोटासा असा व्हिडिओ आपण बनवतोय. हा व्हिडिओ जे लोक अगदी नवीन आहेत त्यांच्यासाठी बनवला गेलेला आहे. ज्या कॉमेंट्स आलेल्या आहेत व्हिडिओच्या खाली त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. जे ॲडव्हान्स ट्रेडर्स असतील त्यांनी हा व्हिडिओ अवॉइड केला तरी चालेल. तर या ठिकाणी या चार्टवर म्हणजे हा chartink चा प्लॅटफॉर्म आहे, तर त्याच्यामध्ये जर समजा आपल्याला इंडिकेटर प्लॉट करायचे असतील, आपले इंडिकेटर जे आहेत ते कोणते होते, S M A high, S M A twenty high आणि S M A twenty low. तर ते इंडिकेटर या ठिकाणी जी इंडिकेटरची टॅब दिसते त्यामध्ये आपण ते ॲड करू शकतो. या इंडिकेटरच्या टॅबमध्ये गेल्यानंतर ॲडमध्ये आपण एस एम ए टाईप करू शकता. सिम्पल मुव्हिंग ॲव्हरेज आपल्याला टाईप करायचं आहे. आपण इथं फक्त जस्ट घेणार आहोत सिम्पल मुव्हिंग ॲव्हरेज, ठीक आहे. आणि परत एकदा सिम्पल मुव्हिंग ॲव्हरेजच आपण या ठिकाणी तुम्ही शॉर्टकटसुद्धा दिलेले टॅब्स आहेत तर या ठिकाणी क्लिक करून हे सिलेक्ट करू शकता परत एकदा. आता या ठिकाणी simple moving average twenty, simple moving average twenty असं दोन्ही ठिकाणी दोन्ही आलेले आहे. आता ज्यावेळेस आपण सिम्पल मुव्हिंग ॲव्हरेज प्लॉट करतो कोणत्याही चार्टमध्ये तर तो डिफॉल्ट असतो क्लोज बेसिसवर, म्हणजे क्लोजिंगचा. आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, मग हे वरचा जो मुव्हिंग ॲव्हरेज आहे ट्वेंटीचा तर त्याच्या सेटिंग्समध्ये क्लिक करायचं. या ठिकाणी क्लोजच्या ऐवजी आपल्याला करायचं आहे हाय, आणि हाय केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी त्याचा कलरसुद्धा जो आहे तो चेंज करता येऊ शकतो. आपण हायचा कलर ठेवूयात, रेड कलर ठेवूयात आणि या ठिकाणी तुम्ही जर दिसत असेल तुम्हाला तर तो ट्वेंटीचा हाय जो आहे तो तयार झालेला आहे. या ठिकाणी ट्वेंटीचा आता हा क्लोजच आहे, या क्लोजच्या ठिकाणी आपण लो करूया. हे बघा या ठिकाणी हाय आहे, लो आहे, ओपन आहे, तर आपण लो सिलेक्ट करूया. लो सिलेक्ट केल्यानंतर त्याचा कलर जो आहे तो निळाच ठेवूयात आपण आणि ओके करूया. हा झाला आपला मॅजिक बँड सेटअप चार्टमध्ये. चार्टमध्ये कसं प्लॉट करायचं हे सिम्पल तुम्हाला दाखवण्यासाठी हा एक व्हिडिओ जो आहे तो बनवलेला होता. आणि या सेटअपनुसार ट्रेड कसं करायचं हे तुम्हाला आपल्या या व्हिडिओमध्ये जे आहे ते डिटेल सांगितलेले आहे, भरपूर उदाहरणं सांगितलेले आहेत. हा सेटअपनुसार ट्रेड का करावं याची पूर्ण पार्श्वभूमी जी आहे ती त्याच्यामध्ये सांगितलेली आहे. तर या व्हिडिओचा उद्देश एवढाच होता फक्त. जे लोक चार्टिंगमध्ये बॅक टेस्टिंग करायचं असेल त्यांना तर ते चार्टिंगमध्ये करू शकतात. जर समजा tradingview च्या प्लॅटफॉर्मवर त्यांना बॅक टेस्टिंग करायचं असेल तर त्याच्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला. आता या ठिकाणी मी ऑलरेडी हा सेटअप किंवा हे इंडिकेटर जे ते लावलेलं आहे हे मी एकदा डिलीट करून परत एकदा दाखवतो. या ठिकाणी आपल्याला या tradingviewच्या प्लॅटफॉर्मवर आल्यानंतर इंडिकेटर ही जी टॅब आहे या इंडिकेटरच्या टॅबमध्ये जायचं आहे. बरेच लोकांना असं वाटतं की हे पेड इंडिकेटर आहे, परंतु पेड इंडिकेटर नाही आहे. तुम्ही फेवरेट्स त्यांना करून ठेवू शकतात. आता या ठिकाणी हे मुव्हिंग ॲव्हरेज रिबन नावाचं इंडिकेटर आहे ते मी सर्च करतोय आणि ते मी ॲड केलेलं आहे. तुम्ही हे जर कधी फेवरेट केलेलं नसेल तर तुम्ही टेक्निकल्समध्ये जाऊन या ठिकाणी मुव्हिंग ॲव्हरेज या ठिकाणी हे मी फेवरेट केलेले म्हणून इथं आलेले आहेत, परंतु तुम्ही सर्च केल्यानंतर तुम्हाला सुद्धा या ठिकाणी मुव्हिंग ॲव्हरेजचे भरपूर इंडिकेटर्स येते याच्यामध्ये दिसतील. त्याच्यापैकी तुम्ही कोणत्याही मुव्हिंग ॲव्हरेजचे इंडिकेटर जे ते प्लॉट करू शकता. मुव्हिंग ॲव्हरेज सिम्पल हे जर तुम्ही प्लॉट केलं तुम्हाला दोन वेळेस प्लॉट करावं लागेल, परंतु मुव्हिंग ॲव्हरेज रिबन नावाचं जर कधी इंडिकेटर तुम्ही प्लॉट केलं तर तुम्हाला एका इंडिकेटरमध्ये चार मुव्हिंग ॲव्हरेज जे आहे ते दिसतील. तर त्याच्यापैकी आपण हे जे याच्या सेटिंग्समध्ये जाऊन तुम्ही हे बघा या ठिकाणी चार मुव्हिंग ॲव्हरेज जे आहेत त्यांनी दिलेले आहेत आपल्याला. त्याच्यापैकी मी हा वीसचा जो आहे ट्वेंटी मुव्हिंग ॲव्हरेज हाय इथं घेतलेला आहे, ट्वेंटी मुव्हिंग ॲव्हरेज लो घेतलेला आहे. हा जो फिफ्टीचा मुव्हिंग ॲव्हरेज आहे त्याचा क्लोजिंगचा आपण घेतलेला आहे आणि टू हंड्रेडचा क्लोजिंगचा आहे. आता सध्या मला फक्त जर कधी ट्वेंटी सिम्पल मुव्हिंग ॲव्हरेजचा हाय आणि लोच फक्त चार्टवर प्लॉट करायचा असेल तर मी हे अनटिक करेल, म्हणजे डिसेबल करेल. हे बघा याच्यामुळे काय झालं, आता याच्यातले फिफ्टी आणि टू हंड्रेडचे मुव्हिंग ॲव्हरेज जे आहे ते निघून गेले आणि फक्त ट्वेंटीचा हाय आणि ट्वेंटीचा लो असे दोनच इंडिकेटर जे आहेत ते उरलेले आहेत. हे बघा त्याच्या स्टाईलमध्ये तुम्ही जाऊन ते चेंज करू शकता, तुम्हाला जो कलर हवा आहे तो कलर इथे चेंज करू शकता, व्हिजिबिलिटीमध्ये तुम्ही चेंज करू शकता. हे बघा अशा पद्धतीने आपण हे ट्वेंटीचा मुव्हिंग ॲव्हरेज ट्वेंटी हाय आणि लोचा मॅजिक बँड आपण या tradingviewच्या प्लॅटफॉर्मवर लावलेला आहे. तर अशा पद्धतीने हा मॅजिक बँडचा आपण या ठिकाणी प्लॉट केलेला आहे.
जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.